राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील वर्षात तीनशे चौऱ्याऐंशी कोटींचा महसूल गोळा. राज्य उत्पादन शुल्क विभागासाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये सोलापूर जिल्ह्यास एकूण दोनशे अठ्ठेचाळीस कोटींचे उद्दिष्ट देण्यात आलेले होते, तरी विभागाने तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चौदा कोटी महसुलीची पूर्तता केली आहे. शंभर कोटीहून अधिकचा महसूल गोळा केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मागील वर्षभरात एकूण दोन हजार सहाशे ब्याण्णव गुन्हे दाखल करीत दोन हजार चारशे पंचेचाळीस जणांना अटक केली आहे. तीनशे एकोणीस वाहने जप्त केली आहेत. एकूण नऊ कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. गतवर्षाच्या तुलनेत एक्केचाळीस टक्के वाढ आहे. हातभट्टी दारू संबंधी एक हजार दोनशे अठ्ठावन्न गुन्हे दाखल करीत सातशे त्र्याण्णव जणांना अटक केली आहे. तसेच हॉटेलवर धाब्यांवरही कारवाई केली आहे. यामध्ये वर्षभरात चारशे नऊ धाब्यांवर कारवाई करत सहाशे सतरा जणांना अटक केली आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग अधीक्षक भाग्यश्री जाधव खेतमाळीस यांनी दिली.